हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. मनीष दादा हाय, सोमनाथ दादा हाय. लाईक करून घ्या सर्वजण. अप्पानम दादा नमस्कार. चहा पाणी झालं का कामले दादा? लाईक करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या. हनुमंत दादा कमेंट करा ना, गेलात का लाईव्हमधून हनुमंत दादा? हनुमंत दादा आणि सागर दादा सोबतच गेले वाटतंय. संजय दादा हाय, नमस्कार. हो, तुमचं नाव काय आहे? Anjali Pavar नाव आहे माझं कामले दादा. लाईक करून घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आता मी पण लाईव्ह बंद करते. लाईक करा सर्वजण, पटपट कमेंट करा, सबस्क्राईब करा सर्वजण नवीन असाल तर, आणि लाईक पण करा. नवीन आलेले सर्वजण कमेंट करा. छान आहे हो का? Thank you. सर्वजण लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या. शरद दादा हाय, नमस्कार. शरद दादा पहिले लाईक करून घ्या, सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि नंतर कमेंट करा. लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा, लाईक होतंय. सागर दादा हाय, नमस्कार. सागर खोट हॅलो, तुमचं गाव कुठलं? बीड. महेर दादा बीडचे आहे मी. हनुमंत दादा कमेंट करा ना, असाल तर, का गेलात? लाईक करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या. नितीन दादा हाय, नमस्कार. नितीन दादा लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या. नवीनच आहेत तुम्ही मला असं वाटतंय. लाईक करा, सबस्क्राईब करा. लक्ष्मण दादा हाय. महेर दादा, नितीन दादा तुम्ही लाईक केलेलं नाही आहे. नितीन दादा सबस्क्राईब पण करून घ्या. लक्ष्मण दादा हाय, तुम्ही पण सबस्क्राईब लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा सर्वजण पटपट.
हाय, नमस्कार. तुझे नाव अंजली आहे आणि मेवनीट टिक्केसाठी कपडे कापत आहे. मयूर दादा हाय, नमस्कार. मॅरिड का अनमॅरिड? मॅरिड आहे मी मयूर दादा, माझं लग्न झालेलं आहे. लाईक करा सर्वजण. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या. सीसीवरले खाली या, सर्व कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सर्वजण लाईक करा. चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं सर्वांचं. छान आहे. मुलं कितवीला आहेत? मुलगी 2 वर्षाची आहे नितीन दादा, 2 वर्षाची. सर्वजण लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या. नवीन आलेले सर्वजण लाईक करून घ्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका कोणी पण.